कोरोना संकटानं जगात हाहाकार माजवलेला. त्या महामारीच्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. पण कल्पना करा, त्याहून खतरनाक जीवघेणा आजार व एखादा फंगस जर जगभरात पुन्हा पसरला तर काय होईल ना? खरं तर ही घटना घडलीये, पण सुदैवानं आपण सगळेच त्यातून बचावलोय. कोरोनापेक्षाही कैक पटीनं भयंकर फंगस तयार करण्यात आलेला. सारा देश या फंगसमुळे उद्ध्वस्त झाला असता. पण एका स्टेपमुळे कित्येकांचे जीव वाचलेत. कुठे घडलीये ही घटना, नेमकं काय घडलं होतं आणि कुणी घडवून आणलं हे सगळं पाहूया. नमस्कार, मी आरती आवटी. आपण कोरोनापेक्षाही भयंकर संकटाविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता साऱ्या जगात हाहाकार माजवणारा कोरोना व्हायरस चीनच्या लॅबमधून आलेला हे जगजाहीर आहे. आता पुन्हा एकदा चीन जगासमोर नवं संकट उभारण्याच्या तयारीत होतं की काय अशी शंका व्यक्त केली जाते. कारण तशी घटना घडलीये अमेरिकेत. चीनमधलं एक कपल बनावट विजाने अमेरिकेत घुसलं होतं. युनकिंग जियन वय वर्ष तेहतीस आणि जुयोंग लियू वय वर्ष चौतीस. ते दोघंही अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटी ऑफ मिशिगनमध्ये संशोधन करत होते. पण एफ बी आय म्हणजेच फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनला संशय होता की हे दोघं काहीतरी गडबड करतायत, काहीतरी मोठं भयानक रिसर्च करण्याचा प्रयत्न करतायत. त्या दोघांनी चीनमधून एका फंगसची तस्करी केली होती आणि तो फंगस अमेरिकेत आणलेला. त्या धोकादायक फंगसचं नाव होतं Fusarium graminearum. या फंगसमुळे गहू, तांदूळ, मका अशी अनेक धान्य पिकं एक विष बनलं असतं आणि त्याचा थेट परिणाम माणसांवर झाला असता. उलट्या, लिव्हर डॅमेज सारखे गंभीर आजार या फंगसमुळे उद्भवले असते आणि आपण कल्पनाही करू शकत नाही की यामध्ये कित्येक जीव गेले असते. वैज्ञानिकांच्या मते हा फंगस चीनचं अमेरिकेविरोधातलं ॲग्रो टेररिझम वेपन असू शकतं. एफ बी आयने दिलेल्या रिपोर्टनुसार जीएनला चीन सरकारकडून फंडिंग मिळालं होतं आणि ती चायनीज कम्युनिटी पार्टीची मेंबरही होती. तिचा बॉयफ्रेंड लियू त्याच फंगसवर चीनमध्ये संशोधन करत होता. कसून तपासाअंती दोघांनी हा धोकादायक फंगस अमेरिकेत आणल्याचं कबूल केलंय. या धक्कादायक घटनेची माहिती F B I director Kash Patel यांनी एक्सवर सुद्धा दिली आहे. अमेरिकेच्या एफ बी आय, कस्टम आणि सिक्युरिटी एजन्सीजनी याच प्रकरणात वेळीच कारवाई करत देशावरचं मोठं संकट येण्यापासून वाचवलंय. या घटनेनंतर अमेरिकेतील प्रशासन आता सतर्क झालंय. चीनच्या या कुरापतीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? भारताला किती सतर्क राहण्याची गरज आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी न्यूज एटीन लोकमतला फॉलो करा.